नमस्कार. आत्ताच नुकत्याच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या एच एस सी फेब्रुवारी परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षांच्या निकालासंदर्भात आत्ताच एक अपडेट आलेले आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने ही माहिती जाहीर केलेली आहे. सर्वांना उत्सुकता आहेच, आपला परीक्षेचा निकाल केव्हा लागेल, मग त्या निकालाची तारीख आता निश्चित झालेली आहे. हा एच एस सी दोन हजार पंचवीसचा निकाल सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजलेपासून आपण हा निकाल महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वेबसाईटवरती तसेच एम के सी एलच्या वेबसाईटवरती सुद्धा पाहू शकतो. महा एस एस सी बोर्ड या माध्यमातून आपण निकाल गुगलवर सुद्धा सर्च करू शकता. या निकालाच्या सर्व लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण देत आहोत. जरूर आपण या संदर्भामध्ये निकाल पाहावा. या माध्यमातून आपणा सर्व परीक्षार्थींना आपण केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला उद्या बघायला मिळणार आहे. त्यामुळं सर्वच परीक्षार्थींना या निकालाच्या संदर्भामध्ये हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निकालाची दिनांक आणि वेळ परत एकदा लक्षात ठेवा. निकाल आहे आपला सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता आपण हा निकाल ऑनलाईन पाहणार आहोत. याची आपल्याला प्रत शाळेमध्ये, आपल्या कॉलेजमध्ये नंतर मिळणार आहे. ऑनलाईन हा निकाल जाहीर होणार आहे सोमवारी. त्यामुळं सर्वांनीच या वेबसाईटवरून आपण हा निकाल पाहू शकता. चॅनलला जरूर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.